हर हर महादेव. नागपंचमीच्या निमित्तानं नागाला वाचवण्याच्या, प्राण्याला जीवदान देण्याच्या आपणाला शुभेच्छा. आपण पाहतो डॉक्टर डे आहे, अनेक तऱ्हेचे डे गव्हर्नमेंट साजरे करते. हा नागपंचमी नागाला एक वंदन स्मरण करावं, नागाला मारू नये. आपण संत कबीराचं गाणं ऐकलं, अनाड़ी दुनिया कैसे तरी हो रे, अनाड़ी दुनिया कैसे तरी हो रे, पीतल का एक नाग बनाया पूजे लोग लुगाई, सच्चा नाग जब घर में निकले दे लाठी धमकाई, भाई कैसे तरी हो रे, अनाड़ी दुनिया कैसे तरी हो रे. म्हणून सापाला, नागाला, या नागदेवतेला प्राणीमात्रावर प्रेम करावं म्हणून नागपूजा आहे. आपण पाहतो काही काही गावामध्ये सांगली जिल्ह्यात पुण्याच्या बाजूनं नागपंचमीच्या दिवशी सर्व गावकरी लोक नाग पकडून आणतात, त्याची पूजापाठ करून नंतर सोडून देतात. आपण पाहिलं नागाविषयी आपला फार गलतफहमी झालेली आहे. नाग, साप, नागिन हे शेतकऱ्याचे शत्रू समजतात, हे समाजाचे शत्रू समजतात काही लोक, परंतु ते शत्रू नाहीत, आपले मित्र आहेत. शेतकऱ्याचा मित्र आहे नागोबा. आपण नेहमी ऐकतो नागोबा डुलायला लागला, नागिन नागोबा डुलायला लागला. म्हणून नागावर, बलकी शंकराच्या गळ्याती नागोबाची जिवंत नाग आहे. याचा अर्थ आहे आपण प्रत्येक देवधर्म पाहतो, यांनी प्राणीमात्रावर प्रेम केलं, महादेवानं नंद्यावर, एवढंच नाही तर दत्तात्रयानं गाईवर, चक्रधर स्वामीनं वाघावर, असे अनेक उदाहरणं दिसतील तुम्हाला. म्हणून सापाला मारू नका, घरात झोपताना खाली झोपू नका, कॉटवर, बाजेवर, खाटेवर झोपा. माझी हात जोडून प्रार्थना आहे, साप जर घरात निघाला तर सर्व मित्राला बोलवा.
सर्पमित्राला बोलवून पकडून त्याला सोडून द्या. आणि सर्पमित्रांनाही विनंती, तुम्ही लोकाईला मोठेपणा दाखवण्याकरता त्या सापाला त्रास देऊ नका, कारण सापाला त्रास देणाऱ्या सर्पमित्राचे जीव गेले. कारण आम्ही अनेक ऐकलं. आता मी 52 वर्षात प्रत्येक गावात फिरलो, हजारो गावाला फिरलो. काही काही गावात लोकांच्या अंधश्रद्धा आहे, साप चावल्यावर तुम्ही आमच्या गावाच्या वेशीच्या अंदर आले की तो मरतच नाही. साप चावल्यावर अंगारा धुपारा मंदिरात जाऊन बसू नका. साप चावल्यावर दवाखान्यात जा, डॉक्टरकडे जा, सरकारी दवाखान्यात जा. आता कुत्र्यावर, सापावर, अनेक गोष्टीवर लस निघालेली आहे. म्हणून मी प्रार्थना करतो, मंदिरात जाऊ नका असं नाही म्हणत, जा, पण कधी पहिले दवा मग दुवा. कारण आपण तथागत बुद्धांनी सांगितलं आम्हाला, पाणातिपाता वेरमणी शिक्खापदं समादियामि. प्राणीमात्रावर प्रेम करा. एवढंच नाही, आज माझा सांगण्याचा उद्देश आहे, तो यासाठी उद्देश आहे, साप चावल्यानंतर अनेक लोक गेले, अंगारा लावला, कोण्या महाराज जवळ गेले, कोण्या जन जादू मंत्रानं विंचूही उतरत नाही, सापही उतरत नाही. म्हणून तुम्ही दुवा मागा देवाला, पण दवाखान्यात जा. आता माझा मुलगा डॉक्टर असल्यामुळं चर्चा झाली. गुरुवंदन हॉस्पिटल, डॉक्टर धर्मपाल यांनी मला कल्पना दिली. माझा पुतण्या आहे गजानन भाऊचे चिरंजीव, गुरुवंदन रेकॉर्डिंग हॉल, इथं रेकॉर्डिंग केल्या जातं. मी त्यांच्याशी चर्चा केली की हा मॅसेज समाजापर्यंत जाऊ द्या. समाजाने अंधश्रद्धा डोक्यातून काढा. अरे, माझा एक मित्र आहे भालतिलक, रामराव भालतिलक, साप चावल्यावर 3 दिवस वाचला आणि 3 दिवसानं मरण पावला. जोपर्यंत डॉक्टर साहेब घरी पाठवत नाहीत तोपर्यंत आपण येण्याची गडबड करू नका आणि अंधश्रद्धा काढा. त्याकरता नागपंचमी डे तुम्हाला शुभेच्छा देतो की नागावर प्रेम करा. पण काही लोक म्हणते, आमच्या घरात साप निघाला, आम्ही मारत नाही, आणि दुसऱ्याला बोलावतात मारून घ्यायला. म्हणून कृपा करून दुसऱ्याच्या हातानंही साप मारू नका. तो मित्र आहे, तो चुकूनही कोणाला चावत नाही.
परंतु त्याला छळल्यानंतर दणका दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून नागपंचमीच्या नागाला जीवदान द्या. त्यानिमित्त हा डे साजरा करतो आपण. हर हर महादेव. गौरी हरा दीनानाथा, धरीन तुझे पाय, रुसू नको माझ्या देवा, तूच माझी माय. गौरी हरा दीनानाथा, धरीन तुझे पाय. जय नागदेवता, हर हर महादेव.